दक्षिण solapur तालुक्यातील कुंभारी हद्दीत श्रीशैल हत्तुरे यांनी ओपन प्लॉटची विक्री केली, मात्र ताबा दिला नाही अशा आशयाची तक्रार कुंभारी येथील लक्ष्मीनगर येथे प्लॉट खरेदी करणाऱ्या प्लॉटधारकांनी आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. श्रीशैल हत्तुरे यांनी कुंभारी येथील लक्ष्मीनगर येथे लोकांना प्लॉट विकले, त्याचे पैसे घेतले, मात्र मागील 6 वर्षांपासून प्लॉटधारकांना प्लॉटचा कब्जा दिला नाही. सदर प्लॉटमधून माती विक्रीचा व्यवसाय श्रीशैल मामा हत्तुरे करत आहेत. प्लॉट ताब्यात देण्याची मागणी केल्यानंतर टाळाटाळ केली जात आहे. याबाबत शारदा बिराजदार, रेवणसिद्ध माळी आणि श्रीशैल मैसलगीकर यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे लेखी तक्रार निवेदन दिले आहे. याबाबत श्रीशैल हत्तुरे यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांना प्लॉटचा ताबा देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
ಇದು ಲಾಸ್ಟ್ ಇಲ್ಲಿ ತನಕ ಕೊಟ್ರಿ. ಈ ಕಡೆ ಏನದ ಬರೀ ಇಟಂಗಿ ಇಟ್ರಿ, ಒಂದೊಂದು ಮುಂದಕ್ಕೆ ಹೋಗ್ಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇನ್ನೂ ಆಚೆ ಕಡೆ ಅವ್ರದ್ದು ಮನೆ.
ಆ ಕಾಗದ ತಂದಿರಿ, ಇದು ಹೇಳ್ರಿ.
ನಮಗ್ ಜಾಗ ನಮ್ದು ಹೆಸರು ಮ್ಯಾಗ ಹಾಕ.
2019. 6 ವರ್ಷ, 6ನೇ ವರ್ಷ ಚಾಲೂ ರೀ.
तुम्ही कधी घेतले प्लॉट हे?
6 ವರ್ಷ, 19ला घेतले.